नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीतील नवीन पनवेल सेक्टर नऊ येथील D A V शाळेच्या गेटच्या बाजूला असलेल्या रस्त्यावर गॅस लाईन टाकण्यासाठी रस्ता खोदला आहे. ही गॅस लाईन टाकण्याचे काम एप्रिलमध्ये झाले आहे, परंतु सध्या रस्त्याची अवस्था इतकी बिकट झालेली आहे की शाळेतील मुलांना खड्ड्यातून व चिखलातून मार्ग काढत जावे लागते. अनेक पालक या रस्त्यातून मुलांना घेऊन ये जा करत असतात. महापालिकेने कोणताही अपघात न होण्याच्या अगोदर त्वरित येथील रस्त्याचे काम पूर्ण करावे आणि शाळेच्या बाजूला गटाराची कामे करून बरेच महिने झाले आहेत. चेंबरची फ्रेम झाडाला व वॉल कंपाऊंडला लावून ठेवलेली आहेत. तिथे शाळेतील मुलांची गर्दी असते. कोणाच्या अंगावर पडल्यास त्याला जबाबदार कोण असणार, पालकाकडून बोलण्यात येत आहे. नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनेलला सबस्क्राईब करा.